गोंदिया शहराला हादरून टाकणाऱ्या गोळीबार प्रकरणात दोषी आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं असून अवघ्या चोवीस तासांच्या आत पोलिसांनी सात आरोपींना अटक केली आहे. याबाबत गोंदिया पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बनकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय. सोमवारी रात्रीच्या सुमारास मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. त्याचा दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झाला. याविषयी पोलिसांनी आपली चक्र फिरवीत अवघ्या चोवीस तासांच्या आत सात आरोपींना अटक केलंय. सदर प्रकरण जुन्या वैमनस्यातून आणि पैशाच्या व्यवहारातून हा खून झाल्याचं पोलीस उपअधीक्षक रोहिणी बनकर यांनी सांगितलंय. तर मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी हा पाल चौकातून गायत्री मंदिरामार्गे कुडवा चौकाकडे दुचाकीवरून जात असताना दोन दुचाकीवर आलेल्या आरोपींनी रोहित उर्फ गोलूवर गोळीबार केला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मृत गोलू तिवारी हा दोन हजार बाराच्या धरम दवणे खून खटल्यातील आरोपी असून तो जामिनावर बाहेर होता. त्याच खुनाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय. तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपी मोहित मराठे याच्यावर कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींमध्ये मुख्य आरोपी मोहित मराठे वयवर्ष छत्तीस, राहणार शास्त्रीवाड गोंदिया, राजेंद्र उर्फ बंटी दवणे वयवर्ष बेचाळीस, हिरोशंकर दवणे वयवर्ष सदतीस, राहणार दासखोली गोंदिया, शिवानंद उर्फ सुजल भेलावे, विनायक रवींद्र नेवरे राहणार गोंदिया वयवर्ष एकवीस, रितेश उर्फ सोंटू खोब्रागडे कस्तुरबा वाड गोंदिया, सतीश सुग्रीव सेन वयवर्ष तेवीस राहणार जबलपूर मध्य प्रदेश. यापैकी पोलीस पथकानं बंटी दावणे आणि हिरो दावणे यांना गोंदिया येथून अटक केली आहे. उर्वरित आरोपींना देवरी येथून अटक केली आहे. या गोळीबाराच्या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या तीन महिन्यात गोंदिया शहरात गोळीबाराच्या घटना वाढल्या आहेत.
गुन्हा दाखल झालेला आहे रामनगर पोलीस स्टेशनला. आज सी आर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल सात आरोपींना अटक केलेला आहे.
त्यातील जे दोन आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच अटक त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. मृतकावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे आपल्याकडे, दोन हजार बाराचा तो गुन्हा आहे, सी आर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा.
अ, कलम तीनशे दोन अन्वये हा गुन्हा दाखल आहे. तीस एप्रिल पर्यंत पीसीआर मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोन हजार वीस मध्ये एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस हा गुन्हा दाखल असून तो अंडर कलम तीनशे दोन अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी अ, मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तरी आर्थिक देवाणघेवाणीतूनच ही हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. पुण्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक अ, कुडवा हे घटनास्थळ आहे. अ, आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाक्याकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाक्याकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झालं मॅम अंदाजे?
अ, फायर अ, एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं पीएम मध्ये हे झालेली आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.